वांछनीय आकांक्षा यांचं शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे आणि आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागतही केलेलं आहे. लगेचच या ठिकाणी आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. कार्यक्रमाला सुरुवात करत असताना सर्वात प्रथम आपण गणरायाचं पूजन या ठिकाणी करणार आहोत.
धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म श्रीमद्गणाधिपतये नमः. ॐ मायांश पुरुषः पादस्य विश्वभूतानि त्रिपन्दश्च मृतन्दिभि त्रिपादुर्व उदित्पुरुषा पादस्नेहा भवत् पुनः ततो विष्णुवत्कर्मश्च. या ठिकाणी विवाहाची सुरुवात होत आहे.
चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती
वधुराणी चिरंजीवी सौभाग्य कांक्षिणी आकांक्षा हिचं पूजन ठिकाणी विनंती राहील. पुढील कार्यक्रमाला आपण सुरुवात करायची आहे.
नाही नाही, याच्यानंतर असं पण मम्मीच.
प्रथमतः मुलीचं स्वागत करण्यासाठी वधुराणी चिरंजीव आकांक्षा नाम महिलांचा नामोल्लेख या ठिकाणी झाला. प्रथमतः सौभाग्यवती संगीता मारुती कुटे त्यांच्या औक्षण करण्यासाठी करण्यासाठी उपस्थित अर्थात कुंकुम तिलक करायचं आहे. सौभाग्य सौभाग्यवती सरिता बबन वाघ, सौभाग्यवती कमल दशरथ तलांडे आणि सर्वात शेवटी उपस्थित झालेला आहात. टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्या ह्या जुन्नर तालुक्याच्या सुपुत्राचं आणि जुन्नर तालुक्यामधून या ठिकाणी नोकरीच्या व्यवसायाच्या निमित्तानं आलेले सर्वजण शुभाशीर्वाद करण्यासाठी आणि उपस्थित सर्वांना
नमस्कार. पोखर माझे नातेवाईक म्हणजे आकांक्षाला तर लहानपणापासून पाहिलंय. अगदी आमच्या अंगा खांद्यावर विविध रंगांचे आणि अंगांचे कंगोरे असतील तर ते नातं अधिक.
वरराजे चिरंजीव मयूर नाईक शुभागमन या ठिकाणी झालेला आहे. आणि आकांक्षिणी आकांक्षाचे मामा आणि पोखरकर परिवारातर्फे सहर्ष स्वागत शुभ.
नगरीश केशवाय नमः. क्षेम भद्रं पश्यमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्वेशदेवहितं यदायुः. ॐ रथं च वरदे हस्ते बिभ्राणं भूषविलनं रक्तं लम्बोदरं शर्पं भूर्भुवसे. ॐ वरुणदेवताभ्यो नमः. देवसेना सदा स्वाहा मातरो लोकमात्रः धृते पुष्टे तथा तुष्टे राज्ञाः कुलदेवता ब्राह्मे माहेश्वरी चैव।
गंध लावण्यासाठी या ठिकाणी भोरे परिवाराची जावई श्री बाळकृष्ण गाडगे, माननीय श्री बबनराव वाघ, माननीय श्री कारभारी शेठ भोर, माननीय श्री चा नामोल्लेख या ठिकाणी झालेला आहे. त्या त्या मान्यवरांनी ताबडतोब चिरंजीव मयूर यास गंध लावण्यासाठी यायचं आहे. माननीय श्री वाघ ताबडतोब या ठिकाणी यायचं आहे. माननीय श्री अशोक गंगाराम भोरे आपणासही विनंती राहील ही जाऊ नये.
ए बाई, तोंड दाखवा.
माननीय श्री रामजी शेठ सहाने गंध लावण्यासाठी या ठिकाणी उपस्थित. आपण प्रवेशद्वारापाशी हजर व्हायचं आहे.
बाई, संपूर्णच टाकलं.
चिरंजीव हिला विनंती राहील.
खूप मोठा माणूस राहिला ना. इकडे बघ, फोटोग्राफर.
पहिली सुरुवात मी fifty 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 थोडं फास्ट होऊ द्या. रेडी? आता गेम नीट आहे का तुमच्या दोघांमध्ये? दोन रुपया, एक रुपया, दोन रुपया, फिफ्टी, दोन रुपया. हा, दोन रुपया ह्यांचं बरोबर झालं तर विनरसाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. Very good. तुमचं नाव? अभिजित. अभिजित साठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. लग्न जाते. ठीक आहे. सुरुवातीला पहिली टॅगलाईन आहे फॉर एक्झाम्पल, म्हणजे फॉर एक्झाम्पल टॅगलाईन आहे टेढ़ा है पर मेरा है. Answer is very good. Kurkure is, yes please. L I C is a right answer. Very good. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.
काय?
जोरात टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांसाठी. व्हेरी गुड सर, तुमचं सुद्धा एक prize. Now next one, third one, आप अपनी दुकान, अमेझॉन है अपनी दुकान. व्हेरी गुड. पुन्हा एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांसाठी.
या वाला.
सर, तुम्ही थोडंसं पुढे घेता का? अच्छा, सगळं तुम्हालाच वेळ बोलताय. मग एक काम कर, त्यांना आपण इग्नोर करूया आता. ओके, नाही तर पूर्ण चॉकलेटचं दुकान स्वतःच घरी बोलतील. चलो, now next one आणि last one, Taste of India. Very good. No chorus answer. Prize कोणाला द्यायचं मला नाही कळणार आता. Amul is a right answer. फक्त कोरस आन्सर करायचं नव्हतं. सो नेक्स्ट वन, आता आपण थोडं तो मेरी पहचान बुरी मान जाएगी.
किसको पता है?
हीरोपंती कोण म्हणताय? हा, ते रॉंग आन्सर आहे. अक्षय कुमारचा. Yes, Once upon a time in Mumbai दोबारा is a right answer. Very good sir. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. रिस्क तो स्पाइडरमैन को भी लेना पड़ता है, मैं तो फिर भी सेल्समैन हूँ. रिस्क तो स्पाइडरमैन को भी लेना पड़ता है, मैं तो फिर भी सेल्समैन हूँ. Rocket Singh is a right answer. Very good. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे आणि तुमचं सुद्धा प्राइस तुम्हाला मिळणार. एका जोरात टाळ्या झाल्या पाहिजे या दोघांसाठी. धन्यवाद. थोडा आता इकडे लक्ष असू द्या, मी या दोघांना काहीतरी करायला सांगणार आहे. ओके, घेणे. सो त्यांचा एक डायलॉग तुम्हाला ह्यांच्यासाठी बोलायचा आहे. त्याच्या आधी एक हात असा ठेवायचा आहे, हा असा हलवायचा आहे, सुरसुरी घेतल्यासारखं. समजा नाडा हलवतोय. ओके, आणि तुम्हाला दादा कोंडकेचा डायलॉग यांच्यासाठी बोलायचा आहे.
हो.
ओके, डायलॉग आहे. माझं तुझ्याकडून प्रेम आहे, माझ्याशी लगीन करशील काय? बस एवढाच.
ए बाबा, काय?
लगीन करशील काय का?
Very good. त्यांना खूप सुंदर होता, पण मला वाटतं दिवाळीच्या सुरसुरत चालू आहे. धन्यवाद. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. तुम्हाला जोरात टाळ्या झाल्या दोघांसाठी. बाकी मला विनंती पुन्हा आपल्या जागेवर बसून घ्यायचं आहे. आणि जो सिल्वर कलर आहे तो मयूरसाठी आहे. आता थोडं लक्ष असू द्या, मी जे काही प्रश्न विचारणार, ठीक आहे, मी जे काही प्रश्न विचारणार तर त्याचं उत्तर मयूर असेल तर सिल्वर. बॅक टू बॅक व्हायचं दोघांनी. असू द्या. आणि पहिला प्रश्न, ठीक आहे, जसं यांनी सांगितलं हे लव्ह मॅरेज नाही, अरेंज मॅरेज दोन महिने झाले एकमेकांना ओळखताय, ठीक आहे. आता त्याच्या आधी मला सांगायचं आहे, अं, मम्मी कुठे गेली? मुलाची मम्मी गेली? अरे वा, ठीक आहे. सो आता मला सांगायचं आहे, तुमच्या दोघांपैकी सगळ्यात पहिला म्हणजे नंबर एक्सचेंज झाल्यावर सगळ्यात पहिला मेसेज कोणी केला होता? उत्तर काय आहे? आन्सर जे असेल ते फक्त वरती करायचं आहे. अच्छा, गोल्डन वरती थोडं वरती येऊ द्या. हा, व्हेरी गुड. त्या कोणी केला होता? ओके, दुसरा प्रश्न, ठीक आहे, जेव्हा तुमचं बोलणं चालू झालं तर असं झालं का दोघांपैकी कुणी सगळ्यात पहिला एकमेकांचा फोटो मागितला? हा, आधीच होतं पण व्हॉट्सअपवर म्हणजे चॅट करता करता आज कुठे दोन महिन्यात. वाव, व्हेरी गुड. ठीक आहे, बाहेर फिरायला कोणाला आवडतं? Very good, thank you. Next question, पहिला I love you कोणी म्हटलंय का? असं म्हणतात. Wait wait wait, ठीक आहे, वेट वेट वेट, काय केलं? अरे वा, मुलीने पहिलं सॉरी बोललं. व्हेरी गुड, या आन्सरसाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. व्हेरी गुड. म्हणजे एकमेकांची ऑलमोस्ट काळजी घेतात, because त्यांनी सांगितले की ती काळजी घेते, तिने सांगितले की हा काळजी घेतोय. Very good, thank you. हे थोड्या वेळासाठी माझ्याकडे द्यायचं आणि आताच आणि डायलॉग मी बोलणार, तुम्हाला रिपीट करायचं आणि तुमचा डायलॉग आहे त्यांचं नाव द्यायचं. असं कोणतं नाव घेत जे तुम्ही प्रेमाने बोलतात ते वाला.
I love you Aarti.
वा, जोरात टाळ्या झाल्या, समोर पूर्ण इमोशन काढले असते त्यांचे. अच्छा, बायको पण इकडे. व्हेरी गुड, तुम्ही इकडे यायचं.
सिंदूर की कीमत तुम क्या जानो मयूर बाबू.
ओके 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 ओके, आता एक शेवटचा, एक शेवटचा. आज के बाद मैं किसी भी पराई लड़की को नहीं देखूंगा और किसी भी पराई लड़की को पराई नहीं समझूंगा.
आज के बाद मैं किसी भी पराई लड़की को नहीं देखूंगा और किसी भी पराई लड़की को पराई नहीं समझूंगा.
बरोबर, जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. नाव एक छोटंसं तुमच्यासाठी आज हा साखरपुडा आहे, सगळ्यांना माहिती असेल एक छोटीशी ओळ, आणि ती अशी आहे की लग्न म्हणजे सुरुवात एका संसाराची, लग्न म्हणजे सुरुवात एका नात्याची, लग्न म्हणजे सुरुवात एका नवीन कुटुंबाचे एकत्र येण्याची, आणि साखरपुडा म्हणजे सुरुवात त्या लग्नाची. सो, जोरात टाळ्या झाल्या पाहिजे या दोघांसाठी. आणि माझा रिंग हात आहे, थोड्याच वेळात ते एकमेकांना रिंग एक्सचेंज करणार आहे. त्याच्या आधी पुन्हा एकदा आपल्या जागेवर बसून घ्या, तुम्हाला इकडे वेळ यायची. सो, ठीक आहे. आणि जे येतील त्यांना आपण असं समजायचं की त्यांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. सो बघूया कोणता नवरा आपल्या बायकोवर जास्त प्रेम करतो, कोणती बायको आपल्या नवऱ्यावर जास्त प्रेम करते. सो तू पहिलं नाव घ्यायचं, पहिलं पहिलं कोणाला पण शुभम, शुभम आणि पार्टनर. नेक्स्ट तुमचं आणि तिचा हसबंड कुठे आहे?
चला शुभम, पुढे जा.
बहीण आहे तुमची? हा, मॅरिड कंपल्सरी. मग काय तिला लग्नाला शोधायला इकडे बोलत आहे तुझ्या ताई?
अरे बापरे.
अच्छा, ते चालेल पण बोलताय.
ए बाबा.
नेक्स्ट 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 पटकन. प्रणील, श्वेताबाई, व्हेरी गुड. लवकर पण लवकर. I love you. कळलं? तो आवाज आहे ना तो माझ्याच बायकोचा आहे. मला कळतंय तुम्ही कशा समोर उभे राहिलाय.
आरशासमोर.
ठीक आहे, डोंट वरी, त्याच्यासाठी पण माझ्याकडे उपाय आहे. मॅडम तुम्ही ह्या साईडला टर्न व्हायचंय.
चिटिंग चिटिंग.
हा, किती प्रयत्न करा, आता काही दिसणार नाहीये. ठीक आहे. सो तुम्हाला काय बोलायचं आहे? I love you. आणि जेव्हा तुम्हाला वाटेल की हा माझ्या बायकोचा आवाज आहे तेव्हा तुम्हाला फक्त टर्न व्हायचं आहे. फक्त स्वतःच्या बायकोच्या आवाजावर टर्न व्हायला प्रॉब्लेम होईल. ठीक आहे, रेडी? स्टार्ट करूया. डन. हा, ऑब्विसली मोठ्याने बोलायला सांगतो.
स्पीकर द्या, स्पीकर द्या.
ठीक आहे,
अच्छा, माईक द्या.
हा ठीक आहे, चला रेडी.
जवळ. I love you.
आई ग,
दिसलं ना तो थोडस तिकडे बघण्यापेक्षा
ओळखलं नाही, ओळखलं नाही.
I love you.
Okay, सगळ्या काय झालं पाहिजे? पहिले ओळखलं अशा बघून त्यावेळेला रिटर्न व्हायचं, पण तिकडे जायचं
आई ग,
I love you.
देखो देखो, गलत.
नाही.
थोडासा अंदाज.
कन्फ्युज.
I love you.
ओ ओ.
मस्त दिसतं. आपण एक काम करू, हा गेम थोडा चेंज करूया ह्याच्या. आणि मी ज्याच्या नवऱ्याकडे जाणार तिने फक्त हात वरती करायचा. ठीक आहे, तुमचं माहिती आहे मला. ठीक आहे सर, तुमच्यासाठी पहिला प्रश्न असा आहे की तुमच्या वाईफने जर हातात बांगड्या घातल्यात ना तर किती आहेत?
आई शपथ, कधी व्हायचं ते? सगळेजण बघून घेत आहेत, सगळेजण
दोन्ही साईडला सहा सहा, एकाच हातात बांगड्या घातल्या आहेत, दोन्ही साईडला सहा सहा बोलतायत. ओके ठीक आहे, तिकडे स्मार्टनेस मला कळला तुमचा तो. आता नेक्स्ट तिकडे.
बघून घेतलं पण काय काय.
Very good. तुमच्या वाईफने जे इयरिंग घातलेत ना त्याचा कलर सांगायचा.
हो.
आता बघा महत्वाचं काय आहे ते कळलं का? तुम्ही सांगा, तुम्हाला बघायचं, तुम्ही ओळखायचं. ग्रे कलरचे नाही, काय टाळ्या नाही, नाही ग्रे नाहीये.
नाही, दहा
कोणता डायमंडचा आणि I think त्याच्यामध्ये ग्रीन कलरचा समथिंग आहे ना.
ऑक्सिडाईज ऑक्सिडाईज आहे.
हा बघा चुकला सर,
बरोबर आहे.
तुम्हाला बरं माहिती. कुठे गेले? हा सर, तुमच्या वाईफने ठीक आहे जे मंगळसूत्र घातलंय बरोबर, ते मंगळसूत्र कोण किती मोठं आहे म्हणजे त्याचा एक साईज सांगायचे अंदाज, आणि दुसरं आणि तिसरं दोनच तुम्हीच दिलंय. त्यांनी <laughs> सकाळी टेनिस घातलंय बरोबर, ते महत्वाचं नव्हतं. त्यांनी जी लिपस्टिक लावली आहे त्याचा कलर सांगायचा आहे. पण लिपस्टिकचा कलर नाही माहिती,
बघायला वेळच नाही भेटला का?
रेड असेल नाही, थोडस बघा पिंक आहे.
Pink pink.
ते स्वतः ऑब्झर्व करून घेतात.
अरे बरोबर बरोबर बरोबर.
ओके, व्हेरी गुड.
वा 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 महेश, भारी
बघितलं, त्यांची नजर बायको समोर खालीच असते म्हणून पाहायला लक्षात येतं.
भारी भारी भारी.
जोरात काय झालं पाहिजे सगळ्यांसाठी. प्लीज आपल्या वाईफकडे परत जायचंय आणि आपल्या वाईफच्या जवळ उभं राहायचंय.
ए ए ए ए
जोरात काय झालं पाहिजे सगळ्यांसाठी.
महेश दिसत नाही.
तुमको पाया है तो जैसे खाना, कहना चाहोगे तो तुमसे क्या कहूँ, तुमको पाया है तो जैसे खाना, कि जो मैं कहूँ क्या तुम्हें बता सकूं, मैं अगर कहूँ छुपा है कोई ऊंच फिजा के चूमे में, सारे सही सुर सुर
हा, जोरात काय झालं पाहिजे दोघांसाठी.
Celebration.
Congratulations.
I tell everyone that you're in love with me. Congratulations and jubilation. I want the world to know I'm happy as can be. Who would believe that I could be happy and contented? I used to think that happiness had a fading invented.
किनारा मुबारक हो, जैसे फूलों को खुशबू मुबारक हो, जैसे चांद को चांदनी मुबारक हो, वैसे ही मयूर और नताशा आप दोनों.
नको घेऊ म्हटलं घेणार. ए लास्टचा लास्टचा फोटो आहे, लास्टचा फोटो आहे. येतो का देव यार. मयूर केक कुणी खाल्ला? दोघांनीच.